आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जिएंगे मरेंगे,
हम सब जरांगे.
जिएंगे मरेंगे,
हम सब जरांगे. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज.
जरांगे पाटील ज्यावेळेस दुसऱ्या वेळी उपोषणाला बसले होते, त्यावेळेस त्यांच्या नाकातून ब्लड येत असताना, ब्लड येणे म्हणजे ही धोक्याची घंटा असते. त्यावेळेस अख्खा महाराष्ट्र गैवरून गेला असता, त्यावेळी मी त्या पाईप म्हणून मीही गैवरून गेलो होतो. त्यावेळेस आई जगदंबेला मी एक प्रार्थना केली की आई जगदंबे, आम्ही लाख जरी मेलो तरी चालतील, पण आमचा संघर्ष योद्धा हा व्यवस्थित आणि टणटणीत झाला पाहिजे. ज्यावेळेस ते टणटणीत होईल त्यावेळेस मी परळीहून तुळजापूरला तुझ्या दर्शनासाठी येईल. आणि 1 तारखेला त्यांचा वाढदिवस बी आहे उद्याच्या.
उद्याचा, उद्याच.
मनोजदादांचा उद्याचा वाढदिवस बी आहे. त्यांनी दोन्ही हे औचित्य साधून तिथं एका पूजा अर्चा करून आणि परळीला गाड्याने जाणार वापस. जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की.